गेल्या दोन दिवसांआधी महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडला. आताही महाराष्ट्रातील अनेक भागात पाऊस कोसळतोय. या पावसामुळे सगळ्यात जास्त नुकसान कशाचं झालं असेल तर ते शेतीचं. शेतकऱ्यांनी पिकवलेल्या भाजीपाल्याचं खरं तर वावरातच चिखल झालाय. पाहुयात यावरच लोकशाही मराठीचा Special Report. पावसामुळे भाजीपाल्याचे दर कडाडले, सर्वसामान्यांच्या खिशाला मोठी कात्री. किचनचं बजेट कोलमडलं, दर आवाक्यात कधी. महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडला, त्यामुळे अनेक भागात पाणी साचलं. पण या पावसाने सर्वात जास्त नुकसान कशाचं केलं असेल तर ते शेतीचं. शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टानं पिकवलेली पिकं पाण्याखाली गेली आणि त्याचा अक्षरशः चिखल झाला. महत्त्वाचं म्हणजे अनेक भाज्यांचंही मोठं नुकसान झालंय. त्याचा परिणाम असा झालाय की भाजीपाल्याचे दर गगनाला भिडलेत.
मुसळधार पावसाचा फटका कुठेतरी नवी मुंबईच्या एपीएमसी मार्केटला देखील बसलेला आहे आणि त्यामुळेच भाजी आणि फळांच्या किमती या झपाट्याने वाढलेल्या पाहायला मिळत आहेत. वांगी झाली किंवा फ्लॉवर्स झाले, टमाटर असतील किंवा विविध प्रकारच्या ज्या भाज्या आहेत, हिरव्या भाज्या आहेत, त्यांच्या किमतीमध्ये कुठेतरी दहा टक्क्यांनी वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
पाच दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतमाल खराब झालाय. त्यामुळे बाजारात भाजीपाल्याची आवक कमी झाली. त्यात आता नवीन शेतमाल येण्यासाठी वेळ लागणार आहे आणि म्हणूनच पुढचे दोन ते तीन महिने भाज्यांचे दर चढेच राहतील असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे.
बीच में चार पाँच दिन लगातार बारिश हुआ, उल्टा पुल्टा बारिश हुआ ना, उसके कारण खेती में जो फसल है पूरा गड़बड़ा गया है, खराब हो चुकी है. अभी नया फल आने में टाइम लगेगा. अभी फिलहाल अभी जून जुलाई ये दो महीना अभी फिलहाल ऐसे चलेगा, उल्टा पुल्टा बाजार चलेगा.
महाराष्ट्रभर पडलेल्या पावसामुळे वावरातला भाजीपाला नासून गेलाय. त्यातच नवी मुंबईतही जोरदार पाऊस झाला. त्यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीत आलेला भाजीपालाही खराब झाला. त्यामुळे नवीन भाज्यांची आवक होईपर्यंत भाज्याचे दर असेच चढे राहणार असल्याचा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत.
दोन दिवस झालं पाऊस जास्त, त्यामुळं आवक कमी झालं. ते सडले बिडलेला माल आला तरी बाजार वा- थोडा वाढल्यात, त्यामुळं मार्केट साफच आहे आज. त्या पावसामुळं झालेलं आहे, दुसरं काही नाही.
महाराष्ट्रातील शेतकरी ही मुंबई आणि पुण्यासारख्या शहरांमध्ये भाजीपाला पाठवत असतात. तिथून चांगला दर मिळेल अशी आशा त्यांना असते. मात्र आता पावसामुळे शेतातल्या शेतातच भाजीपाला सडून गेला. त्यामुळे शेतकऱ्यांकडे शहरात पाठवण्यासाठी भाजीपालाच नाही. त्यामुळे शहरांमध्ये भाज्यांचा तुटवडा मोठ्या प्रमाणात निर्माण झालाय. त्याचा परिणाम भाज्यांचे दर आता वाढू लागलेत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचं बजेट कोलमडू लागले. आकांक्षा देशमुख, lokshahi marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.